खडतर जीवन प्रवास जणू संघर्ष यात्रा, मंदिरासाठी काढली होती रथयात्रा. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण श्रीराम मंदिराचे शिल्पकार ही एक अत्यंत विशेष मालिका चालवित आहोत. येत्या जानेवारी महिन्यात अयोध्या येथील श्रीराम मंदिर भक्तांसाठी खुलं होत आहे. अनेक वर्षाच्या संघर्षानंतर ही ऐतिहासिक घटना घडणार आहे. या मंदिरासाठी अनेकांनी वर्षानुवर्ष मोठा निकराचा लढा दिला आहे. त्यापैकी काही व्यक्तिमत्वांच्या पत्रिकांचं आपण विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण भारताचे माजी उपपंतप्रधान लालकृष्ण आडवाणी यांच्या पत्रिकेचं शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणार आहोत. मंदिराच्या निर्माण कार्यात त्यांची भूमिका अत्यंत मोठी व महत्त्वाची राहिली आहे. त्यामुळे आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. ही माहिती व आमचा हा उपक्रम आपल्याला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पाठवू शकता. तसंच ही माहिती शेअर देखील नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत देखील पोहोचू शकेल. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे शेकडो वर्षाच्या मोठ्या संघर्षानंतर ही ऐतिहासिक घटना होत आहे. इतक्या वर्षामध्ये अनेक व्यक्तिमत्वांनी या संघर्षात आपलं योगदान दिलेलं आहे. या सर्वांच्या कुंडलीचं विश्लेषण करणं आम्हाला शक्य नाही, तरीही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नावं सूचित करू शकता की पुढच्या भागात आम्ही अजून कुणाच्या कुंडलीचं विश्लेषण करायला हवं. सर्वप्रथम आपण लालकृष्ण आडवाणी यांच्याविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. वास्तविक पाहता आज जरी ते वयोमानानुसार सक्रिय नसले तरी त्यांचं कार्य सर्वांना माहिती आहे. विशेषतः श्रीराम मंदिराचे शिल्पकार म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यांचं नाव प्रामुख्याने पुढे येतं. lalkrishna Advani यांचा जन्म दिनांक 8 नोव्हेंबर 1927 रोजी आता पाकिस्तानमध्ये असलेल्या कराची येथे सिंधी उद्योगपती असलेल्या कुटुंबात झाला. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात पूर्ण वेळ सामील झाले. ते कराची शाखेचे प्रचारक बनले आणि तिथे त्यांनी अनेक शाखा देखील विकसित केल्या. फाळणीनंतर ते मुंबई येथे स्थलांतरित झाले. तिथे राहून त्यांनी कायद्याची पदवी देखील प्राप्त केली. सोबतच संघाचं काम देखील त्यांनी सुरू ठेवलं होतं. त्यानंतर जनसंघाच्या कार्यात महत्त्वाची पदे भूषवून ते कार्यरत राहिले. 1975मध्ये लादलेल्या आणीबाणीला प्रामुख्याने विरोध करणाऱ्या नेत्यांमध्ये त्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. आणीबाणीनंतर 1977मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या त्यात भारतीय जनता पक्षाने मोठा विजय मिळवला होता.
त्यात लालकृष्ण आडवाणी यांच्यावर माहिती व प्रसारण मंत्री म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. त्यानंतर BJP स्थापन झाली व अयोध्या श्रीराम जन्मभूमीच्या लढ्यामध्ये ते BJPचा प्रमुख चेहरा म्हणून पुढे आले. सन 1990 ते 1992 या काळात त्यांनी गुजरातमधील सोमनाथ ते उत्तर प्रदेशातील अयोध्यापर्यंत रथयात्रा काढली. ते त्यांच्या आयुष्यातील सर्वोत्तम कार्य म्हणता येईल, कारण तेव्हापासून श्रीराम जन्मभूमीच्या लढ्याला मोठं व व्यापक स्वरूप प्राप्त झालं. आपल्या कार्यकाळात त्यांनी अनेक निवडणुका लढवल्या, अनेक महत्त्वाची पदं देखील भूषवली. त्यात काही वर्ष ते भारताचे उपपंतप्रधान देखील होते. त्यानंतर सन 2010मध्ये ते NDAचे अध्यक्ष देखील झाले. मात्र 2013मध्ये त्यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिला आणि BJPच्या मार्गदर्शक मंडळात ते सामील झाले. BJPची रुजवात करणारे नेते म्हणून त्यांच्याकडे आजही मोठ्या आदराने पाहिलं जातं. सन 2015मध्ये भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मविभूषण देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. आता आपण त्यांच्या पत्रिकेचं शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करणार आहोत. म्हणजे त्यांच्या पत्रिकेत अशी कोणती ग्रहस्थिती होती की ज्यामुळे ते हे कार्य करू शकले हे समजून घेणार आहोत. भारताचे उपपंतप्रधान राहिलेल्या लालकृष्ण आडवाणी यांची अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमीच्या लढ्यामध्ये प्रचंड मोठी भूमिका राहिली आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने जेव्हा मोठ्या संघर्षाला सुरुवात झाली तेव्हापासून त्यांची भूमिका व त्या संघर्षात त्यांचं योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण होतं. सन 1951मध्ये जनसंघाची स्थापना झाली तेव्हापासून तर 1957पर्यंत लालकृष्ण आडवाणी हे त्या पक्षाचे सचिव होते. त्यांची पत्रिका पाहिली असता सन 1951 ते 1957 या काळात त्यांना रवी ग्रहाची महादशा होती. त्यांची पत्रिका ही धनु लग्नाची व मेष राशीची आहे. आपल्याला माहिती आहे की या दोन्ही राशी अग्नितत्वाच्या म्हणून ओळखल्या जातात, त्यामुळे साहजिकच त्यांच्यामध्ये अग्नितत्वाचं एक प्राबल्य दिसून आलं. त्यांची पत्रिका पाहिली असता धनु लग्न व मेष रास या दोघांना कारक असलेले मुख्य ग्रह म्हणजे रवी, मंगळ आणि गुरु होय. तसंच काही प्रमाणात सम असलेला ग्रह म्हणजे चंद्र होय. या सर्व ग्रहांची जेव्हा आपण त्यांच्या मूळ पत्रिकेतली स्थिती पाहतो, त्यांना येणाऱ्या महादशा जेव्हा आपण पाहतो तेव्हा सन 51 ते 1957 या काळात त्यांना रवी ग्रहाची महादशा होती.
या काळात ते जनसंघाचे सचिव होते. त्यानंतर 57 ते 67 या काळात चंद्रग्रहाची महादशा लागली. चंद्र हा लग्न कुंडलीने अष्टमेश असल्यामुळे अडथळे, अडचणी आणि संघर्षाचा सामना करीत त्यांना मार्गक्रमण करावे लागले. मात्र राशी कुंडलीने तो चतुर्थेश व सुखेश आहे, म्हणजे तिथेही तो कारक नाही, परंतु अकारक देखील नाही. म्हणून एक सामान्य यश त्यांना या काळात मिळालं. त्यानंतर जेव्हा भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली तेव्हा त्या पक्षाचे महासचिव म्हणून त्यांची निवड करण्यात आली. तेव्हा त्यांना मंगळाची महादशा सुरू होती. मंगळ हा अग्रेसिव्ह ग्रह म्हणून ओळखला जातो. तसंच तो त्यांच्या पत्रिकेत राशी स्वामी असल्यामुळे त्याचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या काळात त्यांनी बऱ्यापैकी प्रगती गाठली. 67 ते 74 या काळात त्यांना मंगळ ग्रहाची महादशा सुरू होती आणि या महादशेत त्यांनी प्रचंड मोठी प्रगती गाठली. lalkrishna Advani यांच्या बाबतीत सांगावयाची एक विशेष बाब म्हणजे त्यांचं एक विशेष कर्तृत्व की त्यांनी श्रीराम जन्मभूमीसाठी ज्या विविध रथयात्रा काढल्या त्या माध्यमातून त्यांनी जो प्रचंड मोठा लोकसंग्रह गोळा केला ते सर्व राहूच्या महादशेत घडून आलं. त्यांच्या पत्रिकेत राहू ग्रह वृषभ राशीत व षष्ठ स्थानात विराजमान आहे. आपण नेहमीच म्हणतो की बुध, शुक्र आणि शनीच्या राशीतील राहू हा सकारात्मक फळं देतो. 21व्या शतकातील सर्वात महत्त्वाचा ग्रह म्हणजे राहू ओळखला जातो. राहू म्हणजे अटॅचमेंट. राहू म्हणजे इच्छित गोष्ट कुठल्याही परिस्थितीत मिळवणं होय. शुक्राच्या राशीतील राहू हा त्यांच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरला. सोबतच जेव्हा आपण लग्न कुंडलीने पाहतो तर तो षष्ठ स्थानात आला आहे. या स्थानातील राहू स्पर्धकांवर विजय मिळवून देतो. राहूच्या महादशेत हा विजय त्यांना सातत्याने मिळत गेला. आता विजय म्हणजे प्रत्येक वेळी पंतप्रधानपद किंवा मुख्यमंत्रीपद असं नसतं, तर ज्या ठिकाणाहून त्यांनी राजकीय प्रवेश घेतला त्या दिशेने त्यांची राजकीय वाटचाल सुरू होती, ती सातत्याने प्रगतीची होती. या गोष्टीला आपण त्या त्या दिवसाचा विजय म्हणू शकतो. हे खरं आहे की ते प्रधानमंत्री बनू शकले नाहीत, त्याचं कारण आपण शेवटी अभ्यासणारच आहोत. मात्र त्यांनी ज्या ज्यावेळी जे जे मिळवलं ते सुद्धा त्या दिवसाच्या मानाने कमी नव्हतं. तिथे आपण त्यांचं कर्तृत्व नाकारू शकत नाही, कारण त्यांनी आपल्या आयुष्यात जे कर्तृत्व गाजवलं ते सामान्य माणसाला शक्य नाही.
अत्यंत असामान्य असं त्यांचं कर्तृत्व राहिलेलं आहे. विशेषतः श्रीराम जन्मभूमीच्या बाबतीत किंवा रामलल्लाच्या मंदिराच्या बाबतीत आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपण श्रीराम मंदिराच्या मुख्य शिल्पकारांपैकी ते एक राहिलेले आहेत असं म्हणू शकतो. सन 90 ते 92 या काळात त्यांनी रथयात्रा काढल्या. राहूच्या महादशेत चंद्र आणि राहूच्या महादशेत मंगळ अशा आंतरदशा सुरू होत्या. राहूच्या महादशेत त्यांच्या या कार्याला खूप मोठी प्रसिद्धी मिळाली. लाखो लोक त्यांच्याशी जुळले गेले. त्यांच्या या रथयात्रेमुळे एकीकडे त्यांच्यावर केसेस झाल्या तर दुसरीकडे BJPचं सर्वोच्च पद देखील त्यांच्याकडे आलं. मात्र त्यांना सत्ता मिळू शकली नाही, हे देखील खरं आहे. त्यांना प्रधानमंत्री पद मिळू शकलं नाही, परंतु त्या काळात BJPतील अत्यंत महत्त्वाचं पद त्यांच्याकडे होतं. तेव्हा राहूच्या महादशेत रवी, चंद्र आणि मंगळ या तीन अंतर्दशा एकामागे एक आल्या. आता राहू त्यांच्या पत्रिकेत अत्यंत सकारात्मक आहे, वृषभ राशीत आहे. लग्नपत्रिकेनुसार षष्ठ स्थानात असल्यामुळे त्याला बळ प्राप्त झालं आहे. याशिवाय रवी, मंगळ आणि चंद्र हे तीनही कारक ग्रह असल्यामुळे देखील त्यांना शुभ फळं मिळाली. एकंदरीत या काळात त्यांचं कार्य मोठ्या प्रमाणात पुढे आलं. राहूनंतर त्यांना गुरुची महादशा लागली. या महादशेत म्हणजे सन 2002 ते 4 या काळात त्यांना भारताचं उपपंतप्रधान पद देखील मिळालं. तेव्हासुद्धा त्यांची एक प्रकारे घोडदौड सुरू होती. त्यानंतर मात्र गुरुची महादशा संपून शनीची महादशा सुरू झाली. शनी त्यांच्या पत्रिकेत वृश्चिक राशीत असून अष्टम स्थानात केतूसह विराजमान असल्यामुळे इथे मात्र त्यांना एक नकारात्मक प्रभाव मिळाला. येथे आपण सर्व त्यांच्या महादशेचा जरी विचार करीत असलो तरी प्रश्न असा येतो की त्यांच्या आयुष्याची दिशा आपल्याला काय सांगत आहे? म्हणजे ते का भारतीय जनता पक्षात आले? त्यांनी जनसंघात प्रवेश का केला? त्यांच्या संघर्षाची दिशा काय होती? श्रीराम जन्मभूमी व श्रीराम मंदिरासाठी ते एवढे सश्रद्ध का होते? अशा सर्व प्रश्नांवर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यांची ही पत्रिका धार्मिक दृष्टीने अत्यंत प्रबळ असल्याचं आपल्याला लक्षात येतं. म्हणजे मेष राशीची पत्रिका असून धर्मस्थानाचे अधिपती गुरुदेव की जे व्ययस्थानाचे देखील अधिपती आहेत, ते व्ययस्थानातच हर्षलसह विराजमान आहेत.
पत्रिकेतील व्ययस्थान हे धर्मत्रिकोणातील अत्यंत महत्त्वाचं स्थान मानलं जातं. धर्मस्थानाचा अधिपती धर्मत्रिकोणाच्या स्थानात येऊन त्याने धर्मत्रिकोण पूर्ण केलेला आहे. विशेषतः जेव्हा आपण गुरुग्रह पाहतो तेव्हा तो नवमांशात उच्चीचा झालेला आहे. त्यामुळे त्यांना धर्माबद्दल प्रचंड श्रद्धा दिसून येते. यानंतर व्याख्यान या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा बुधग्रहाची स्थिती महत्त्वाची ठरते. त्यांच्या मूळ पत्रिकेत बुधग्रह शुक्राच्या म्हणजे मित्राच्या राशीत विराजमान आहे. तसंच नवमांशात जाऊन तो स्वराशीचा झालेला आहे. चंद्राकडे बघितलं तर मूळ पत्रिकेत मेषेचा असलेला चंद्र नवमांशात वृषभ राशीत जाऊन उच्चीचा झालेला आहे. त्याहीपेक्षा रवी ग्रहाचा जर विचार केला तर मूळ पत्रिकेत नीचीचा असलेला ग्रह नवमांशात उच्चीचा झालेला आहे. एकंदरीत या पत्रिकेचं विश्लेषण करीत असताना अष्टमातील शनी केतू संघर्ष देतो, अडथळे देतो, अडचणी देतो. कारण या शनी या पत्रिकेला राशी पत्रिकेनुसार दशमेश आहे. दशमेश अष्टमात असणं म्हणजे एकतर धार्मिक कार्य तुम्ही करा, तिथे तो केतूसह विराजमान आहे, पण तरीही अडथळे, अडचणी आणि संघर्ष अटळ आहे की जी त्यांनी आयुष्यभर सहन केला. संघर्षातून, या सर्व प्रवासातून त्यांनी जे कार्य केलं ते आजही लोकांच्या स्मरणात आहे. त्यामुळे श्रीराम मंदिराचे शिल्पकार म्हणून जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यांचं नाव प्रामुख्याने पुढे आल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे lalkrishna Advani यांच्याविषयी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात अजून एका महान व्यक्तिमत्वाच्या पत्रिकेचा अभ्यास आपण करणार आहोत. आमचा हा उपक्रम, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवा. तसंच तिला शेअर करा, जेणेकरून शास्त्रीय माहिती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे शेकडो वर्षाच्या मोठ्या संघर्षानंतर ही ऐतिहासिक घटना होत आहे. इतक्या वर्षामध्ये अनेक व्यक्तिमत्वांनी या संघर्षात आपलं योगदान दिलेलं आहे. तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नावं सूचित करू शकता की पुढच्या भागात आम्ही अजून कुणाच्या कुंडलीचं विश्लेषण करायला हवं. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.